नमस्कार मित्रांनो, पहिल्या पावसाची पहिली चिमणी धरायला आम्ही निघालोय. आता निघालोय म्हणजे मी आणि इकडं रितू आहे आणि इकडं विराज आहे. आता पाऊस कमी आहे म्हणून ब्लॉग चालू केलाय, नाही तर दिवसभर बहुतेक पावसाने कहर केला. इकडं बघा, तुम्हाला समजेलच, ढग बघा किती उठलं, राडा. चला आज बघूया काही भेटतंय का नाही. चिमणी तर आली थोडी फार, काय एवढी भेटली नाही, उद्वण सारखी नाही भेटली, पण आज सुरुवात करतो. बघू, आजचा दिवस लेट झालोय. आता कांडी टाकूया का ती दोन तीन टाकतोय, कारण का टाइम नाही तेवढा जास्त टाकायला. नंतरला आपण बघू, जशी चिमणी येतील तशी आपण कांडी वाढवू. हा चला आता कांडी टाकायला जाऊ. चला फिरा, तुम्ही कधी आणल्यात? हा विराज भाईने चार आणल्या. भाई साहब काय आहे चिमणा उधवण, पावले पावसाचे उधवण. फक्त बघूया भेटतान का नाही, कारण का आता कांडे टाकायचे आहेत आपल्याला. उद्या सकाळी लवकरच यायचं आहे पालवाला, तोपर्यंत आज टाकून जाऊ आणि नंतर उद्या येऊ पालवाला लवकरच सकाळचा. तर चला कांडली टाकूया आता. चालतं, आधी लांब लांब जायचं आहे, तर टाकूया कांडली. चला, ही बघा चिमणी, नीट पकड नीट पकड. ही बघा चिमणी बघा कसले आहेत, भारी ना. चला चला, ए बाप्पा काय आहेत? चला म्हणजे चिमणी आली. ही बघा चालली घेऊन, बघा पोचली आपली, आपली म्हणजे पोचली दुसऱ्यांची आहे, चिमणी घेऊन चालली. आणि हे बघ महारथी हाय बघा, पुढेच महारथी आहे बघा. जाम जण आहेत, जाम जण, बहुतेक जाम जण. चला नंतर भेटू हॅलो हॅलो. फायनली आता आलोय पहिली कांडली बघा, पहिली कांडल टाकायला सुरुवात करतोय इथं. आणि आता पाऊस पण येतोय, तर पहिले कांडल टाकून घेतो पटकन आणि नंतर मग दुसरी कांडल टाकायला. टाइम पण कमी आहे आपल्याकडं, तर लवकर लवकर टाकून घेऊया. इकडं आपण टाकूया अशी. तर चला चला, आपली बघा पहिली कांडल पडलेली आहे. आता दुसरी कांडल टाकायला जाऊया. आणि पाणी जाम थंड आहे, तर आता पटापट टाकून घेऊया आणि लवकर लवकर नेऊन घेऊया. चला आता दुसऱ्या जागेवर जाऊ. चला फटाफट, चला फटाफट टाकायचं आहे आपल्याला आता. चला मित्रांनो, फायनली आता आपली दुसरी कांडल टाकलेली आहे आणि फक्त त्याची खर बुनतोय. आणि आता खर बुंदायला घेतोय. तर खरीला मी काठ्या यूज करतोय, कारण का खर निघाला नको म्हणून.
काट्या यूज केलेल्या चांगल्या असतात. आणि लवकरात लवकर आपण खर गुंडून घेऊया. आणि हा बघा चला पहिलाच, हे बघा फंटूस लागलाय पहिलाच. आणि साईज पण मस्त आहे, एक नंबर साईज आहे. साईज पण मस्त आहे बघा. टाकल्या टाकल्यात लागतात, टाकल्या टाकल्यात लागलाय बघा. आता टाकले पण नाही कांडल, पुढं चालू आहे तवाच लागलाय बघा, मस्त आहे. असते असते. हा बघा फायनल लागलाय, मस्त साईज आहे, एक नंबर साईज आहे. हे बघा मस्त साईज आहे. चला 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 पटकन आपले. आणि आता फंटूस लागला. आता हे बघा चिमणा लागला आपल्याला. हा बघा मस्त साईज आहे चिमण्याची. उद्वणीची पहिली बोणी चांगली बोणी झालेली आहे आपली. उद्वणीची बोणी झालेली आहे पहिलीच. आता कांडल टाकतंयच तेव्हा आपली दुसरी दुसरा पण लागलेला आहे आणि मस्त आहे. उद्वणीचा चिमणा बघा कसा बसलाय. हा बघा, आता याला पकडतो आणि मग बघूया भेटते काय.
टाक जरा वरती अंगावर. व्हिडिओ नाही आला. ए, पाय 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 धर. इथं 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 आहे. इथं इथं फिरव झालं इथं.
आणि आपल्याला आज हे बघा एवढे तीन भेटले, मस्त आहेत बघा. हे बघा साईज बघा, आज तीन भेटलं, म्हणजे टाकता टाकताना तीन भेटलेत. आता जाऊ आपण सकाळच्या सा साडेचार पर्यंत जाऊ आपण कांडल करायला, तर बघू काय भेटतंय. तर आता चला झोपूया, आता दमून आली. वाजलं अरे वाजलं का ते? हा पावणे नऊ वाजलं आणि आताशी घरी येतोय बघा पावणे नऊ वाजता. फुल मेहनत. चला आता भेटू सकाळचा. चला फायनली आता सकाळ झालं, आता वाजले चार आणि आता मी निघतोय. तू गाडी करतोय आणि आता फायनली आपण जाऊ. चला आपल्याला किती मासले लागले ते आज बघू चला. आणि पाऊस बघा आदेशरे पडतोय, भरपूर पाऊस पडतोय. आता फायनली आपण जाऊ चला लवकरच, आणि लवकर बघू काय काय लागलंय. चला पाणी लय थंड आहे, मरणाचं थंड आहे पाणी. हे बघा जाम थंड पाणी आहे आणि त्याच्यात पाऊस पडतंय. छत्री बरी आणलंय, तेवढा पुरता तरी सुका राहील. नंतर वाला झालो का नाही हिवाळलो तरी चालेल, कारण का सकाळ सकाळ जाम बेकार थंड थंड उलाला होईल आता. चला चला डायरेक्ट कांडली जवळ भेटू. हे बघ आपली पहिली कांडली इथं आहे टाकलेली. आणि इकडं फंटूस एक चिमणा बस एवढाच लागलाय. आता पुढं काय लागलंय दिसतंय का नाही दिसतंय, पुढं बघूया पुढं बघूया. हे बघा चिंबोरा, एक चिंबोरा आहे. आता पुढं एकात तरी जाळ पालवता, डायरेक्ट उचलतो घेतो. आणि हा जरा वाटतंय लागल्यासारखा, बघूया. हे बघा सुरुवात झाली. काय आहे चिमणा ना काय खौल का वरस आहे. चला लागलात लागलात. हे बघा हे बघा हे बघा मंगलोर सिमटी लागली, सिमटी. हे बघ ए, काटा मारलो सिमटी. हे बघा आहेत आहेत चिमणे आहेत. हे बघा चिंबोरा, आई तर वाट लावलं चिंबोराई. चला चला हे बघ. हे गेला,
हा
हे बघ, हे बघ. हे गेला तिथला.
असं झालं ताजा.
हे बघ इकडं मस्त लागले, डायरेक्ट सगळं वरतीच लागले बघ टोकावर. हे बघ, हे बघा हे बघ, हे बघा हे बघा भरलाय बघा भरलाय बघा, जाल भरलाय बघा जाल. चिमणी चिमणी. हे बघा पूर्ण जाल भरलाय.
कुठला असणार
हम्म हे बघा. चला एक तर जालाला लागले बऱ्यापैकी, सात आठ लागली एके जालाला. आता पुढं जाऊ, चला पुढचा जाल बघू. चला चला चला. दुसऱ्या कांडे उचलतो, दुसऱ्या कांडीला फक्त दोनच.
पुढे एक काय दहा अच्छा, काहीतरी आहे, काहीतरी आहे.
हा चिमण्याची साईज मात्र आहे. हे बघा साईज बघा. अरे वा वा वा,
तोच पण
बघा कसला लागला पण नाही ह्यो दुसरा.
तोच आहे काय? हां,
हा बघा साईज बघा, साईज बघा कंट्रोलची. आणि आपल्या चिमण्याची पण साईज बघा. हे काय लागलाय काय, जा पुढे जा, त्या साईडला. हा चिमण्यानं आलोय का फंटुसानं आलोय?
फणस.
हा बघ एक फंटूस कालच लागलाय गोष्ट.
हम्म. त्याने त्यानेच काढले ते, त्यानेच खर काढली वरगट असं.
हे बघा याची साईज बघा फक्त. हा फंटूस फोटो काढा, कसं माहिती आहे ना, फोटो काढतो काका. ही बघा चिमणी, बघा चिमणी, बघा कडक चिमणी. माझ्यावर मारते का? हो काढलंच का?
निघते का नाही? क्लिक करते जो.
हा मग होतं. चिमण्यांचा पाऊस तरी कमीच भरलाय, एवढे नाही भरलाय. आणि चिंबोरी आहे ती खावाला. पाणी कमी असल्यामुळे, पाणी कमी आहे म्हणून तर काही गुंडाला केलाय हो आठ दिवसा. हात दुखायला लागला तिथं. हे बघ, हे बघ, वा पुढे तर मस्त लागलं. हे बघा जिताडा, बारा मुंडी जिताडा भेटला, जिताडा आपल्याला मस्त आहे की. वा साईज चांगले आहे.
ही बघा, ही बघा, चिमणी चिमणी. हात जमलाय मला सा चिमणी चिमणी. हे बघा पूर्ण चिमणी,
घे चालू आहे.
पूर्ण चिमणी चिमणी बघा. आणि एक आपला छोटासा जिताडा पण भेटलाय. तर त्याला पॅकअप करू हिला. आता एकच राहिलाय कांड. फायनल लास्ट लास्ट कांडल आपली पाचवी. आणि आता आपण उचलून जाऊ. हे बघ लागले त्याला पण, एकच लागलाय. पुढे एक आहे, आहेत बऱ्यापैकी आहेत. आला बऱ्यापैकी लागलेला. तिच्याकडनं अपेक्षा अपेक्षा पण नव्हती.
गरम पाणी नाही.
बऱ्यापैकी लागली. इथला अपेक्षा पण नव्हती ठेवली हिला लागती, पण बरी लागली. चिंबोरी चिंबोरी साईज बघा, साईज मस्त साईज आहे. भरपूर लागली. काय इकडं
पाठी भरलेले हो कुर्ली. चिंबोरी भरलेली असे.
लास्ट कंडल उतरून. चिंबोऱ्याची साईज बघा मस्त आहे आणि चिमणी पण मस्त लागली. फायनली घरी आलोय आता. आणि आता घरी येऊन आहे बघा, आता आपली चिमणी काढायची आहे सगळी. आता काढणीच्या मग काढल्यावर भेटू. आता अशी समजायची नाही किती चिमणी भेटली ना किती नाही, तर आता काढूया फटाफट. इकडं बघा सगळी घरांची चिमणी काढायला जुरली. हे बघा इकडं अर्धी बालदी ही इकडं आहेत. आणि ही बघा साईज, साईज बघा, साईज बघा, हे बघा साईज. आणि आता कंडल एक बाकी आहे, हे बघा अरे बाकी आहे कंडल. आणि इकडं आमची मम्मी बघ, मॅ हम्म हे करायला असेल नाही हा
नाही लवकर चालवायची.
हा ही बघ, ही मदत कर काय नाही निशी चहा पिवाला. चला चला, अरे का बाकी आहे काढायचा. हे बघा फायनली आपल्याला एवढी चिमणी आणि फंटुसा भेटलेली आहे. ते बघा साईज बीस मस्त मोठी आहे आणि एवढीच भेटली आपल्याला. आणि इकडं पप्पा आता काढतात, हा टोप भरलाय. इकडं चिंबोरे आहेत सगळी, हे बघा चिंबोरे आहेत सगळे याच्यात. याच्यात पण चिंबोरे अर्धे आहेतच, ते काढले नाही त्यानंतर पप्पा काढा. आणि पूर्ण हिवाळलोय तर आता हा आता भरते सगळी आणि इकाला. फायनली आता चिमणी पण संपलीत. गिरायका पण नाही चिमणी काढली तवच गिरायका आलती आपल्या दारासमोर, बघितलं असेल तुम्ही. आणि चिमणी पण संपली, तर मी थोडीशी चिमणी काढून ठेवली, चार आणि दोन फंटूस काढून ठेवले आम्हाला फक्त. बाकी सगळी चिमणी इकली सगळी, म्हणजे पाच मिनटं पण थांबले ना काढल्यावर, डायरेक्ट गेली, <laughs> वाहून गेली डायरेक्ट. तर चला मी पण जातोय आता कामावर, लेट झाली, जातोय कामावर, चला.